असमपृष्ठरज्जू प्राण्यांची वैशिष्ट्ये अभ्यासणे. विद्यार्थ्यांनो, प्राणीसृष्टीचे असमपृष्ठरज्जू व समपृष्ठरज्जू असे दोन गट असतात. आपण आज प्रथम असमपृष्ठरज्जू प्राण्यांची वैशिष्ट्ये अभ्यासणार आहोत व नंतर गांडूळ आणि झुरळ यांचा अभ्यास करणार आहोत. असमपृष्ठरज्जूमध्ये शरीराला पृष्ठरज्जूचा आधार नसतो. अंतकंकाल नसते. आतल्या बाजूचे आधार देणारी रचना जी असते ती नसते. ग्रसनी कल्लाविदरे नसतात. हृदय असले तर ते पृष्ठबाजूस असते. चेतारज्जू असले तर शरीराच्या अधर बाजूस असतो. तो भरीव आणि युग्मांगी असतो. गांडूळ. सृष्टी प्राणीसृष्टी, उपसृष्टी असमपृष्ठरज्जू, संघ वलयी, उदाहरण गांडूळ. वैशिष्ट्ये: शरीर लांबट दंडाकृती असते. यांच्या सर्वांगाभोवती विशिष्ट उपचर्म असते. त्यांच्यात कायखंड खंडीभवन आढळते. या प्राण्याला ओळखण्याचे हे लक्षण ठरते. ते मातीमध्ये बिळे करतात, माती मोकळी करतात, म्हणून ते शेतकऱ्यांचे मित्र असतात. झुरळ. सृष्टी प्राणीसृष्टी, उपसृष्टी असमपृष्ठरज्जू, संघ संधिपाद, वर्ग कीटक, उदाहरण झुरळ. झुरळ हे जमिनीवर राहणारे प्राणी आहेत. त्यांना दमट, उबदार आणि अंधुक परिस्थिती आवडते. ते रात्री राहणारे आहेत. शरीराचे तीन भाग असतात, डोके, वक्ष आणि उदर. त्यांच्या शरीरावर कायटिनयुक्त लालसर तपकिरी बाह्यकंकाल असते. त्यांचे दोन जोडी पंख आणि तीन जोड्या पाद असतात. संधिपाद म्हणजे आर्थ्रोपोडा याचा अर्थ सांधे असलेले पाद, जे या प्राण्यांना ओळखण्याचं लक्षण आहे.